एकीकडे शेतकरी नापिकीमुळे आत्महत्येचा मार्ग स्वीकारतात, मात्र काही शेतकरी असे असतात की नुकसान झालं तरी बेहत्तर पण जीव लावून प्रसंगी नुकसान होऊनही जिद्दीच्या जोरावरती उदरनिर्वाह करत असतात. भोर इथले संजय गुलाबराव जगताप गोपालनाचा व्यवसाय गेल्या 15 वर्षांपासून करतात. पाहूयात याबद्दलचा एक खास रिपोर्ट.
गोपालनाचा व्यवसाय करणं वाटतं तितकं सोपं नाही, कारण यासाठी मनुष्यबळ मोठ्या प्रमाणात गरजेचं असतं. जगताप यांनी 50 एकर शेतामध्ये गाई आणि म्हशीसाठी गोठा बांधला असून मुक्त गोठाही इथं पाहायला मिळतोय. 50 ओल्स्टाईन तर 50 मुरा जातीच्या म्हशी इथं आहेत. इथलं वैशिष्ट्य म्हणजे जगताप यांनी गायींना आणि म्हशींना मक्यापासून चारा तयार केलाय. यामध्ये कोणतीही रासायनिक औषधं वापरली नाहीत. 1 किलो मक्यापासून 18 किलो चारा तयार केला जातो. त्यामुळे दुधाचे उत्पादन वाढत असून त्याची प्रतही चांगली राहते. गोठ्यामध्ये गायीची वेळोवेळी साफसफाई केली जात असून मशीनच्या साहाय्याने दूध काढले जाते. दिवसाला 650 लिटर म्हशीचे दूध तर गायीचे 750 लिटर दूध मिळते. हे दूध थंड करून ते पॅकिंग करून पुण्यात विक्रीला पाठवले जाते. यातून त्यांना महिन्याला लाखो रुपयांचा फायदा होत आहे. सध्या दुग्ध व्यवसायात दुधाला दर मिळत नसल्याने शेतकरी हा व्यवसाय करण्याकडे दुर्लक्ष करतात, पण जगताप यांनी आवड आणि जिद्दीच्या जोरावर हा व्यवसाय अखंडपणे सुरू ठेवलाय.
एक चारा सुरू करून आम्ही गेले 2 वर्ष सुरुवात केलेली आहे. ह्याच्यामध्ये मार्केटमधनं मका आणून प्रत्येक ट्रेमध्ये 2 किलो ह्या पद्धतीने भिजवल्यास 8 दिवसामध्ये त्यावरती कुठलंही रासायनिक खत किंवा काही न टाकता एक उत्कृष्ट प्रकारचा चारा निर्मिती होती आणि ती गुरांना टाकल्यास ती आवडीने आणि खातात आणि ते पौष्टिक आहे, त्यामुळे त्यात दुधाची पण वाढ होते. मुक्त गोठा ची संकल्पना ही आहे की जनावरं सगळी मोकळ्यामध्ये हवेमध्ये आणि मुक्त संचार करतात, त्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये म्हणजे त्या चांगल्या राहतात, आजारापासनं त्यांचं आजार कमी होतात. मुक्त गोठ्याचा अजून एक फायदा म्हणजे की त्यामध्ये जे शेण पडतं ते 2 महिन्यामध्ये ते शेणखत तयार होतं आणि ते मलमूत्र मिश्रित शेणखत असल्यामुळं त्याची मागणी जास्ती असते आणि शेतकरी इथे स्वतःहून येऊन घेऊन जात असतात. मुक्त गोठ्यामध्ये आत्ता 60 गायी आहेत आणि त्याच्यातनं 750 लिटर दूध निर्मिती होती आणि त्याच्या पिशवी पॅकिंग करून आम्ही बाजारपेठेत, पुण्यासारख्या बाजारपेठेत विक्री करतो. त्याचे 35 रुपये हा दर मिळतो.
प्रतिनिधी रोहन गवळी, जीवन न्यूज, पुणे.